नमस्कार मंडळी, तुम्ही जर फ्रान्सला पॅरिसमध्ये गेलात तर Eiffel Tower बघून तुमच्या मनात अशी शंका येईल की Eiffel Tower पेक्षा जास्त उंच भव्य स्ट्रक्चर असू शकतं का? असू शकतं ना, आहेच मुळी. अहो, त्याच फ्रान्समध्ये Millau ब्रिजचा एक पिटू नावाचा खांब आहे ना, तो Eiffel Tower पेक्षाही उंच आहे. Eiffel Tower तीनशे पंचवीस मीटर उंच आहे आणि मिलाऊचा हा ब्रिजचा खांब जो आहे तो तीनशे पंचेचाळीस मीटर उंच आहे. आता याचा खालचा जो कॉन्क्रीटचा खांबाचा भाग आहे ना, तो वैशिष्ट्यपूर्ण आहे. दोनशे पंचेचाळीस मीटर उंच हा कॉन्क्रीटचा खांब खालपासून वरती एकशे पंचावन्न मीटर पर्यंत षटकोनी आकाराचा आहे, थोडा निमुळता आहे. पण इतर खांबांसारखा हा सरळ सोट एकशे पंचावन्न मीटर नंतर एकाच भागात वरती जात नाही, तर एकशे पंचावन्न मीटर नंतर हा खांब दोन भागात दुभागलाय, विशिष्ट अंतर ठेवून. आता तुम्ही म्हणाल की या खांबाला दोन भागात दुभागण्याची काय गरज होती? तर मंडळी, हे लक्षात घ्या, या खांबावर साडेतीनशे मीटर लांब स्टीलचा रस्ता आहे, चार लेनचा. तर पॅरिसच्या किंवा फ्रान्सच्या हवामानात तुम्ही जर विचार केला तर दिवसा ऊन आहे, हा रस्ता प्रसरण पावेल आणि रात्री थंडीमुळे आकुंचन पावेल. जर हा खांब दोन भागात दुभागला नसता आणि रस्त्याला दोन भागात दुभागून सपोर्ट केलं नसतं तर तडे पडून हा खांब तुटला असता, पडला असता. आणि हा दुभागल्यामुळे काय होतं, स्प्रिंग सारखं काम करतो आणि या रस्त्याचं आकुंचन प्रसरण सहजपणे सहन करतो, काहीही एकही मायनर क्रॅक न येता. मंडळी, कळलं ना तुम्हाला की Eiffel Tower पेक्षाही मजबूत, उंच आणि भव्य असं स्ट्रक्चर असू शकतं. Eiffel Tower तर काही लोडच नाही, फक्त वारा. पण या कॉलमवर सहा हजार टनांचं रस्त्याचं वजन आहे, जे तो इतकी वर्ष झेलतोय आणि पुढेही झेलणार आहे. या आणि अशाच Millau ब्रिजच्या बांधकामासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ जरूर पहा.